shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार वर्षभरामध्ये अनेक योग येतात, तिथी येतात जे शुभ असतात. यापैकी एक शुभ योग म्हणजे gurupushyamrut योग. या योगाचे विशेष महत्त्व आहे. हा योग शुभ कार्य, गुंतवणूक, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा सोने, नवीन घर खरेदी करण्यासाठी खूप शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. त्यानुसार माघ महिन्यातील gurupushyamrut योग 22 फेब्रुवारी 2024 रोजी जुळून येत आहे. गुरुवारी जर पुष्य नक्षत्र आलं तर गुरुपुष्य योग तयार होतो. पुष्य नक्षत्र हे देवतांनी पूजलेले नक्षत्र मानले जाते. या योगामध्ये गुंतवणूक आणि खरेदी केल्यास अनेक पटींनी लाभ होतो. त्यानुसार माघ महिन्यातील gurupushyamrut योग 22 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 6:48 सुरू होणार आहे. तो दुपारी 4:43 असणार आहे. या योगावरती केलेल्या सेवा आणि उपाय यामुळे तुम्हाला कितीतरी पटीने त्याचा लाभ होत असतो. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. 22 फेब्रुवारी 2024 रोजी आलेल्या गुरुपुष्य योगावरती तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी 24 फुलवातीचा प्रभावी उपाय सुरू करता येणार आहे. घरामध्ये खूप आर्थिक टंचाई राहत असेल, कर्जबाजारीपणा झालेला असेल, पैशाची आवक वाढत नसेल तर gurupushyamrut योगापासून ही सेवा करावी. यामुळे घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहायला लागते. अखंड लक्ष्मी प्राप्तीचे योग तुमच्या घरामध्ये जुळून येतात. एवढी ही प्रभावी सेवा आहे आणि ही सेवा फक्त gurupushyamrut योगापासूनच करता येते. नवीन वर्षात आलेला हा दुसरा gurupushyamrut योग आहे. त्यामुळे ज्यांना मागच्या महिन्यामध्ये ही सेवा करणं शक्य नाही झालं त्यांनी या सेवेला नक्कीच सुरुवात करावी. यासोबतच ज्यांची जुनी सेवा सुरू आहे त्यांनी काय करायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सेवा कशा प्रकारे करायची आहे, 24 फुलवातींची प्रभावी सेवा कशा प्रकारे करायची आहे, यामध्ये तुम्हाला कोणत्या स्तोत्र मंत्राचं पठण करायचं आहे, जर मध्येच तुमच्या काही अडचणी आल्या तर अशा वेळेस ही सेवा कशा प्रकारे करता येईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फुलवाती जाळल्यानंतर त्या फुलवातींचं आपल्याला नेमकं काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ही 24 फुलवातींची प्रभावी सेवा तुम्हाला gurupushyamrut योगावरतीच करता येते. तर 22 फेब्रुवारी रोजी पहाटे 6:44 gurupushyamrut योग सुरू होणार आहे. तो संध्याकाळी 4:44 असणार आहे. या काळातच तुम्हाला सेवा सुरू करायची आहे. आता दिवसभर हा योग असल्यामुळे तुम्ही दिवसभरात तुमच्या वेळेनुसार सुरू करा. बघा, gurupushyamrut योग संपल्यानंतर ही सेवा सुरू करून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे सायंकाळी 4:44 आधीच तुम्ही ही सेवा करायला हवी. त्यासाठी तुम्हाला एक निरांजनी लागणार आहे. बघा, gurupushyamrut योगावरती चांदीची निरांजनी किंवा गुंजभर का होईना सोनं खरेदी करावं अशी मान्यता आहे. त्यामुळे जर तुम्हाला शक्य झालं तर नवीन चांदीची एक निरांजनी खरेदी करून आणा आणि त्यामध्ये ही सेवा सुरू करू शकता. पण अगदीच तुम्हाला तेवढं शक्य नसेल तर घरामध्ये जी निरांजनी असेल ती तुम्ही घेऊ शकता. मग ती चांदीची असेल, पितळेची असेल किंवा तांब्याची असेल. आता ही सेवा सुरू करण्यासाठी gurupushyamrut योगाच्या दिवशी सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी संकल्प करायचा आहे. संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि आपल्याकडून ती सेवा करून घेतली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे हे देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. संकल्प केल्यानंतर ज्या वेळेस gurupushyamrut योग आहे त्याच काळामध्ये या सेवेला सुरुवात करायची आहे. त्यानंतरचे पुढचे दिवस एक वेळ तुम्हाला निश्चित करून घ्यायची. एक तर सकाळी तुम्ही 10च्या आत ही सेवा करा किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या नंतर सेवा करा. एक वेळ निश्चित करून पुढचे 23 दिवस तुम्हाला ही सेवा सुरू ठेवायची आहे. म्हणजे gurupushyamrut योगाचा एक दिवस आणि पुढचे 23 दिवस अशी 24 दिवसांची तुम्हाला ही सेवा करायची आहे. बघा, आता ही सेवा सुरू करत असताना 24च फुलवाती तुम्हाला लागणार आहेत का? तर नाही. तुम्हाला gurupushyamrut योगावरती जर तुम्ही एक फुलवात प्रज्वलित केली तर दुसऱ्या दिवशीपासून एक एक फुलवात तुम्हाला चढत्या क्रमाने 12व्या दिवसापर्यंत वाढवत न्यायची आहे. त्यानंतर 13व्या दिवशीपासून एक एक फुलवात कमी करत करत 24व्या दिवशी तुम्हाला एका फुलवातीवरती यायचं आहे. यासोबतच फुलवाती प्रज्वलित केल्यानंतर काही सेवा देखील तुम्हाला करायच्या आहेत. तर सगळ्यात आधी आपण फुलवात कशा लावणार आहोत हे जाणून घेऊयात. तर gurupushyamrut योगावरती जर तुम्ही एक फुलवातीपासून सुरुवात केलेली आहे त्या दिवशी तुम्हाला जी निरांजनी तुम्ही घेतलेली आहे ती निरांजनी स्वच्छ धुतलेली असावी आणि रोजच ती निरांजनी तुम्हाला स्वच्छ धुवूनच वापरायची आहे. असं नाही की 24 दिवसांसाठी ती निरांजनी देवघरासमोरच पडलेली राहील, असं नाही करायचं. रोज तुमच्या सेवेच्या वेळेमध्ये तुम्हाला ती निरांजनी स्वच्छ धुवून वापरायची आहे. आता gurupushyamrut योगावरती सांगितलेल्या वेळेमध्ये तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. आता ही सेवा करण्यासाठी तुम्हाला तुपाचाच वापर करावा लागेल. शुद्ध गाईचं तूप असेल तर उत्तमच आहे. गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप वापरलं तरी चालेल. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. लक्ष्मी प्राप्तीची सेवा ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस तूपच आणावं लागेल. यासाठी तुम्हाला पुरेसं तूप बाजारातून आणायचं आहे आणि ही सेवा सुरू करायची आहे. बघा, ज्या दिवशी तुम्ही ही सेवा करणार आहात म्हणजे gurupushyamrut योगावरती सायंकाळी 4:44 आत तुम्हाला ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. तर जी निरांजनी तुम्ही घेतलेली आहे त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं. त्यामध्ये पहिल्या दिवशी एकच फुलवात भिजवून लावायची आहे. त्या फुलवातीला कुंकू लावायचं, निरांजनीला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं, धूप ओवाळून घ्यायचं आहे. आता त्यानंतर ही फुलवात प्रज्वलित करायची आणि त्यानंतर सेवेला सुरुवात करायची. दुसऱ्या दिवशी अजून एक फुलवात वाढवायची. म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही एक फुलवात घेतली, दुसऱ्या दिवशी 2 फुलवाती घ्यायच्या, तिसऱ्या दिवशी 3 फुलवाती, चौथ्या दिवशी 4, पाचव्या दिवशी 5, सहाव्या दिवशी 6, सातव्या दिवशी 7, असं करत करत 12व्या दिवशी तुम्हाला 12 फुलवाती प्रज्वलित करायच्या आहेत.
आता त्यानंतर 13व्या दिवशीपासून तुम्हाला उतरत्या क्रमाने सेवा सुरू करायची आहे. 13व्या दिवशी तुम्हाला 12 फुलवाती घ्यायच्या. त्यानंतर 14व्या दिवशी तुम्हाला एक फुलवात कमी करायची आहे, म्हणजे 11 फुलवाती घ्यायच्या. त्यानंतर 15व्या दिवशी तुम्हाला 10 फुलवाती घ्यायच्या आणि 16व्या दिवशी 9 फुलवाती, 17व्या दिवशी 8 फुलवाती, असं करत करत 24व्या दिवशी तुम्हाला एका फुलवातीवरती यायचं आहे. अशी टोटल 24 दिवसांची ही सेवा आहे. ही सेवा करत असताना पहिले 12 दिवस चढत्या क्रमाने म्हणजे एक एक फुलवात वाढवत न्यायची. त्यानंतर 13व्या दिवशीपासून तुम्हाला एक एक फुलवात कमी करत यायचं आहे. म्हणजे 12व्या दिवशी तुम्ही 12 फुलवातीपर्यंत आले, परत 13व्या दिवशी तुम्हाला 12च फुलवाती घ्यायच्या आहेत. असं नाही की 13 फुलवाती घ्यायच्या. 12व्या दिवशी 12 फुलवाती, 13व्या दिवशी पण 12च फुलवाती. आता 12 फुलवातीपासून कमी करत करत तुम्हाला 24व्या दिवशी एका फुलवातीवरती यायचं आहे. आता 24 दिवसांची ही सलग सेवा आहे. या सेवेच्या दरम्यान तुमचा मासिक धर्म आला तर 4 दिवस स्किप करायचे आणि 5व्या दिवशीपासून ही सेवा सुरू ठेवायची आहे. ज्या व्यक्तीने संकल्प केलेला आहे त्याच व्यक्तीला ही सेवा सुरू ठेवावी लागते. जर उद्याच्या दिवशी म्हणजेच 22 फेब्रुवारी रोजी तुमचा मासिक धर्म असेल तर अशा वेळेस घरातील इतर व्यक्तीकडून तुम्ही ही सेवा सुरू करून घेऊ शकता, कारण ही सेवा फक्त आणि फक्त gurupushyamrut योगापासूनच सुरू करता येते. त्यामुळे पुढच्या gurupushyamrut योगापर्यंत तुम्हाला थांबायचं नसेल, तुमच्या तेवढ्या अडचणी असतील तर तुम्ही ही सेवा तुमच्या पतीकडून सुद्धा सुरू करून घेऊ शकता. आता जर तुम्हाला सुतक पडलेलं असेल तर सुतकात तुम्हाला ही सेवा सुरू करता येणार नाही. या सेवेदरम्यान जर सुतक पडलं तर 10 दिवस स्किप करायचे आणि पुढे ही सेवा सुरू ठेवायची, हरकत नाही. मनात कुठलीही शंका आणायची नाही, कारण तुम्ही gurupushyamrut योगाच्या दिवशी संकल्प केलेला आहे. संकल्पामुळे तुम्ही त्या सेवेशी बांधले जाता आणि सुतक किंवा मासिक धर्म या नैसर्गिक गोष्टी आहेत, त्या आपल्या हातात नसतात. या व्यतिरिक्त अचानक तुम्हाला परगावी जावं लागलं, प्रवास करावा लागला तर तो दिवस सोडून द्यायचा. आल्यानंतर तुम्ही परत ही सेवा सुरू ठेवू शकता. म्हणजे जर तुमची 4 फुलवातींची सेवा झालेली असेल, 5व्या दिवशी तुम्हाला बाहेरगावी जावं लागलं तर अशा वेळेस मग गावावरून आल्यानंतर मग तुम्ही परत 5व्या फुलवातीपासून सेवा ही सुरूच ठेवायची आहे. असं नाही की परत पहिल्यापासून सुरू करू का, तर असं करायचं नाही. अगदी त्याच प्रकारे मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल त्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला जिथे तुमची सेवा पूर्ण झाली होती तिथून पुढची सेवा तुम्हाला सुरू ठेवायची आहे. ज्यावेळेस ती फुलवात तुम्ही प्रज्वलित केलेली आहे, ती फुलवात प्रज्वलित आहे तोपर्यंत तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत आणि ती फुलवात विझायला नको याची काळजी घ्यायची, म्हणजे पुरेसं तूप तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचं आहे. कोणती सेवा करायची तर ही सगळी सेवा नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये तुम्हाला मिळून जाईल, तिथून तुम्ही ती पठण करू शकता. तर सगळ्यात पहिली जी सेवा आपल्याला ह्या फुलवातीवरती करायची आहे ती म्हणजे एक वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र तुम्ही संस्कृतमध्ये पठण करा किंवा मराठीमध्ये पठण करा.
त्यानंतर तुम्हाला 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाच्या विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा विष्णू गायत्री मंत्र आहे. त्यानंतर 16 वेळा तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचं 16 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. 16 वेळा तुम्हाला कुबेर मंत्राचं पठण करायचं आहे. 16 वेळा तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. आणि एवढी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला एक माळ shreeswamisamarth या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. एवढी सेवा करण्यासाठी साधारण तुम्हाला अर्धा तासाचा वेळ लागू शकतो. ही सेवा झाल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला निरांजनी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ही सेवा ठराविक वेळेमध्ये तुम्हाला सुरू करायची आहे. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, पण गुरुपुष्यामृतच्या दिवशी जोपर्यंत गुरुपुष्य नक्षत्राचा काळ आहे त्याच काळामध्ये तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. आणि होऊ शकतं जर तुमचा मासिक धर्म येऊन गेलेला असेल तर ही सेवा तुमची 24 दिवसात पूर्ण होईल आणि जर मध्येच मासिक धर्म आला तर तुम्हाला 24 दिवसांपेक्षा जास्त कालावधी लागू शकतो. यासोबतच मागच्या gurupushyamrut योगावरती ज्यांनी सेवा सुरू केलेली आहे त्यांनी ही सेवा सुरू ठेवायची असेल तर त्यासाठी वेगळा संकल्प करायचा आहे. ही सेवा करत असताना काही नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे का? तर लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे त्यामुळे फारसे असे विशेष नियम नाहीत, पण शक्य झालं तर परान्न वर्ज्य करावं. ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला करण्याची गरज नाही आणि जी व्यक्ती ही सेवा करत आहे तिने शक्य झालं तर मांसाहार टाळायचा आहे. जर घरामध्ये इतर सदस्य खात असतील तर मग अशा वेळेस तुम्हाला ही सेवा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही मांसाहार त्यांना बनवून दिला तरी चालेल, कारण या गोष्टीवरून जर घरामध्ये वादविवाद भांडणं होणार असतील तर मग तुम्ही केलेल्या सेवेचा लाभ तुम्हाला होणार नाही. तर आर्थिक उन्नतीसाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी 22 फेब्रुवारी रोजी आलेल्या गुरुपुष्य योगावरती 24 फुलवातींची ही प्रभावी सेवा तुम्ही नक्की करा. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.